नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज खरा सांगायचा म्हणजे खूप दिवसानंतर मी तळ्यात जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुमका माहीतच आहे, तळ्यातला व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांपर्यंत मी पोहोचवत आहे. तर खूप पाऊस पडलो कोकणात, भरपूर पाऊस पडलो आणि त्यामुळे सगळीकडे वातावरण असा वेगळाच झाला. त्यात मी कोल्हापूरला जाऊन येलो आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला असतालात, पन्हाळ्यातलो कामानिमित्त गेलेलो आहे. तर त्यानंतर आता खूप दिवसानंतर मी तळ्यात जात आहे आणि एकंदरीत सगळीकडेच वातावरण चेंज झालेलं आहे आणि तापाची आणि साथ सगळीकडे आहे. त्यात माका पण ताप इलेलो. तर मी आता हयनं क्रॉस करतोय पहिला आधी आणि नंतर तुमका तळ्यातले व्हिडिओ दाखवते. चला तर. तर रस्तो क्रॉस करून मी तळ्या साईडे गेलोय, म्हणजे आमच्या समोरच्या साईडे गेलोय. तर तुम्ही इकडे मी तुमका तरव दाखवतलंय. तर खूप पाऊस पडल्यानंतर तरव्याची पण थोडासा नुकसान होता, कारण खूप पाण्यामध्ये प्रॉब्लेम होता आणि कोकणात अशी परिस्थिती निर्माण होऊक भरपूर आपणच जबाबदार आहोत असं माका तर वाटतं. एकंदरीत जरा सुळसुळण्याचे प्रकार होऊ शकतात, त्यामुळे कॅमेऱ्यावर लक्ष न देता मी खाली बोलत बोलत चाललंय. आणि खूप दिवसानंतर इल्यावर वेगळ्याच फिलिंग हा तुमका दाखवतोय तळ्याकडचो समोरचो भाग कसा वाटता तो. मित्रांनो, सांगूची गोष्ट म्हणजे तळ्या दिलंय पण खाली काय जाण्याची इच्छा होत नाही, सगळीकडे चिखल हा. एकतर दमा काय झाला आणि तब्येतही बरी नाही. मी तुमका टाक्याची भाजी दाखवतोय, ही बघा.
तर तुम्ही ही टायक्याची भाजी बघितलात, असे अनेक प्रकारचे भाजी आपल्या कोकणात रानभाजी म्हणून मिळतात आणि पावसाच्या दिवसात तर भरपूर. आणि खरी गरज असता आपल्या शरीरासाठी या रानभाज्यांची, मात्र त्याची व्यवस्थित माहिती घेऊन आपण ती खाल्ल्यास आपल्याक व्यवस्थित ती पचाही शकता आणि त्याचो कुठचोही त्रास होऊचो नाही. त्याच्यामुळे तुम्ही आपले जाणकार व्यक्ती आहेत त्यांका विचारून तुम्ही अशा प्रकारचे रानभाजी नक्की करू शकता. तर मी तुमका हे सर पिकांची स्थिती दाखवतोय. भात शेती कशा प्रकारे पाण्यात गेली आहे ती तुम्ही बघू शकतात आणि कशा प्रकारे बदलला चित्रता. तुम्ही तळ्यातली स्थिती बघितला असाल तर एकंदरीत काय चांगली अशी स्थिती नाही या भाताची. जा पीक आपण घेतो त्याची स्थिती काय व्यवस्थित नाही आणि असंच जर पाऊस पडत राहिलो कमी दाबाचे पट्टे निर्माण होतात आणि पाऊस कोकणात जास्त पडतात. पाऊस पडल्याबद्दल काय नाही, परंतु जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पाणी साठण राहता आणि त्यामुळे कीड लागण्याची शक्यता भाताक असू शकता, त्यामुळे सांगू शकत नाही. तर मी आता जास्त काय या चिखलात थांबत नाही, मी आता सरळ मार्कंडेश्वर मंदिरकडे जात आहे. तुमका मी व्हिडिओ दाखवतोय की मार्कंडेश्वर मंदिराच्या पाण्यामध्ये मगर दिसली आणि त्याचो व्हिडिओ आपल्या संपूर्ण गावामध्ये व्हायरल झालेलो आहे. तो व्हिडिओ मी तुमका या व्हिडिओमधनं दाखवतोय. तर त्यातपूर्वी आपण तिथे प्रत्यक्ष जाऊन बघूया पाणी कशा प्रकारे आणि खूप दिवसानंतर आपण जातलो तर ते बघूया कशा प्रकारे आपणाक दिसतं. चला तर थेट जाऊया आता आपण मार्कंडेश्वर मंदिराकडे. मंदिराकडे जाण्याच्या रस्त्याकडे मी थांबलोय, तर इकडे पाणी कमी दिसता. तर ह्योच तो व्हिडिओ ज्यामध्ये तुम्ही बघू शकतात मगर. तर मी या मार्कंडेश्वर मंदिराच्या जवळ इलेलो असं तुम्ही बघू शकता. जरा जरा पाऊस पडता आणि इकडे या पाण्यामध्ये मगर दिसलेली, मी तुमका व्हिडिओ दाखवलाय. तर बघूया आपण मला कोण भेटतात काय. बाबा कदाचित तिकडेच गेल्यात, कोण भेटले प्रत्यक्षदर्शी कोण असतील तर ते सांगू शकतात. आता ज्या ठिकाणी मगर दिसली ना त्या ठिकाणी मी इलय आणि तुम्ही बघू शकतात इकडनं ह्या पाणी वरच्या व्हातनं वगैरे पाटवातनं वगैरे हे पाणी येता आणि इकडे ह्या पाणी बांधला जाता म्हणजे साठवणूक केली जाता आणि गणपती विसर्जनाच्या वेळी आम्ही इथे गणपती विसर्जन करतो.
तर तुम्ही बघू शकता हयसर फळये घालतात आणि या फळयेंच्या ह्याच ठिकाणी मगर वर दिसली होती आणि त्याचा व्हिडिओ आपल्या कुमारवाडीतील एका युवकाने केलं होतं असं सांगण्यात येतं. तर तुम्ही बघू शकता इकडचा आता पाणी भरपूर असा कमी झालेला. पाऊस असता त्यावेळी संपूर्ण या पाणी भरलेला असता. आता या ठिकाणी तर मगर दिसत नाही, परंतु मगर दुपारी पण आज दुपारी पण याच ठिकाणी दिसली होती. तर माझी काही स्वयंसेवक मदत करणारे असतात जे मगर पकडून देतात, त्या युवकांक मंडळांक विनंती आहे की जर त्यांनी ही मगर पकडून वन विभागाच्या ताब्यात दिली असतात तर चांगलीच गोष्ट होईल. कारण इथे बऱ्याचशा वावर असतो म्हशींचा, गुरे चरायला वगैरे इकडे घेऊन येत असतात आणि या ठिकाणी भरपूर खोला, त्यामुळे यंदा चाकरमाने आपले येतील आणि गणेश विसर्जनाच्या वेळी पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करतील. तर त्यांका मी सांगते की या पाण्यामध्ये उतरताना जरा विचार करून उतरा. तर ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.